कालचा मीरा भाईंदरचा राडा प्रत्येकानं बघितलाच असेल. राडा काय, थोडक्यात मनसेनं ट्रेलर लॉन्च केला. अविनाश जाधव यांना मध्यरात्रीतून उचलणं, त्यांना अटक होणं, त्यांच्यासोबत मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनाही अटक होणं आणि सकाळपर्यंत त्यांना न सोडणं. अविनाश जाधवांना अटक झाली आहे आणि तेही मराठी मोर्चाच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ अटक झाली आहे, ही बातमी कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली. जशी बातमी पसरली तशी मुंबईमध्येही पसरली आणि मुंबईच्या बाहेरही पसरली. एवढंच काय तर दिवसभराचं पूर्ण टाईमलाईनच्या बातम्यांचं वेटेज जे होतं ते सगळं अविनाश जाधवांकडे होतं. अविनाश जाधव आहेत कोण? मनसेचे एक साधे कार्यकर्ते, त्यांच्या पक्षाचे नेते. यापेक्षा अविनाश जाधवांना ओळखतंय कोण असं वाटणाऱ्यांना काल बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळाली. एक मनसेचा साधा कार्यकर्ता जरी रस्त्यावर उतरलं तरी काय होऊ शकतं हे दिसून आलं. अविनाश जाधवांच्या अटकेची बातमी जशी पसरली तशी मीरा भाईंदरमध्ये मराठी लोकांची चढाओढ सुरू झाली. डोक्यावरती टोपी, हातात झेंडे आणि मराठीसाठीच्या घोषणा या सगळ्या गोष्टी सांगत होत्या की मनसेनं उभा केलेला हा एल्गार पुढे जाऊन कोणत्या टोकाला जाऊन पोहोचेल याची कल्पना नाही. मनसेच्या मोर्चाला परवानगी नाकारणं हा एक भाग झाला आणि कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण देऊन नाकारणं हा दुसरा भाग झाला. पण विचार करा, जर मनसेचे राज ठाकरेच काल रस्त्यावर उतरले असते तर काय राडा झाला असता. भलेही तोंडातून एक शब्दही न काढू द्यात, पण तरी सुद्धा काल अख्खीची अख्खी मुंबई राज ठाकरेंनी जाम केली असते. त्यामुळे अविनाश जाधवांरूपी दिसलेला फक्त ट्रेलर आहे. जितक्या मोठ्या प्रमाणावरती सध्याच्या घडीला महायुती सरकार मनसे, मनसेचा मुद्दा आणि राज ठाकरेंना दाबण्याचा प्रयत्न करेल तितकंच ते अंगलट येताना दिसतंय. जितकी मनसे दाबली जाते तितक्याच ताकदीने ती वर येते. विचार करा, हिंदीचा मुद्दा, हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये ज्या अर्थी राज ठाकरे, उद्धव ठाकरेंनी आवाज उठवला, पाच जुलैला एकत्र येऊन मोर्चा काढणार अशी घोषणा केली. बीजेपीला अंदाज होता राज ठाकरेंच्या सभेला नुसती सभा आहे म्हटल्यावर गर्दी होती, हा तर मोर्चा आहे, गर्दी किती होईल. दोन्हीही जी आर रद्द केले, हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला. आता वाटलं थांबलं म्हणजे आम्ही दाबलं, पण नाही, मग दाबलं गेलंय तर मग आता आपण आपली विजयी सभा घेऊया. विजयी सभा घेणार म्हटल्यानंतर दोन्ही ठाकरेंनी सांगितलं की ज्यांना ज्यांना यायचंय त्यांनी त्यांनी या. जो हॉल ठाकरेंनी बुक केलेला होता तो सगळा हॉल भरून बाहेर सुद्धा ओसंडून मराठी लोकांची गर्दी दिसली. हा ठाकरेंनी लॉन्च केलेला दुसरा ट्रेलर. आणि मीरा भाईंदरमध्ये काल तिसरा ट्रेलर दिसून आला, तो म्हणजे अविनाश जाधवांच्या रूपाने. त्या ठिकाणी परप्रांतीयांना किंवा व्यापाऱ्यांना परवानगी मिळते मोर्चाची आणि आम्हा मराठी लोकांना परवानगी मिळत नाही, एवढाच मुद्दा लावून धरला गेला. बिहाइंड the scene काय होता हे कोणालाच कळलं नाही, पण मनसेने ठासून सांगितलं मराठी लोकांच्या मोर्चाला पोलीस प्रशासनानं विरोध केला. देवेंद्र फडणवीसांना स्टेटमेंट देता देताच मध्ये दुबेचं स्टेटमेंट आलं आणि दुबे म्हणतोय की मराठी लोक मराठी लोक आमच्या जीवावर जगतात. आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात तुम्ही दुबेंचं स्टेटमेंट नीट ऐका.
ते संघटनेविषयी बोलताय, ते सरसकट मराठी माणसाला बोल, एवढी लाचारी कशासाठी? मराठी लोकांच्या मनामध्ये पडलेले मराठी प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरे मिळत नाहीयेत. आत्ताच्या घडीला महायुतीकडून महापालिका निवडणुकांच्या तोंडावरती जय गुजरातच्या घोषणा असू द्यात किंवा मग अमराठी भाषिकांवरती होणारा अन्याय, हा उचलला गेलेला मुद्दा हा फक्त शिंदे आणि बीजेपीमध्ये मत डायव्हर्शन करू शकतो. पण उर्वरित अख्खीची अख्खी मराठी वोट बँक आता ठाकरेंनी आपल्याकडे घेतली हे विसरलं जातंय. थोड्या बहुत प्रमाणावरती मराठी वोट बँक शिंदेकडे जाऊ शकत होती, थोडी बहुत प्रमाणावरती बीजेपीकडे जाऊ शकत होती आणि मोठ्या संख्येने ठाकरेंकडे. पण आता अख्खीची अख्खी वोट बँक ठाकरेंकडे येऊ शकते अशी परिस्थिती या मराठीच्या मुद्द्यानं उभी केलेली आहे. आणि त्यामुळे जर राज ठाकरेंनी यावेळी आर किंवा पारची लढाई जर लढाईची सुरुवात केली तर परिणाम वेगळे दिसू शकतात. अजूनही या आंदोलनामध्ये काँग्रेसनं कुठल्याही प्रकारचा म्हणजे मराठीच्या मुद्द्यावरती काँग्रेसनं आपली भूमिका अलिप्त ठेवली, शरद पवारांनी आपली भूमिका अलिप्त ठेवली आणि तिकडे अजित पवार शहाणे भरलेले दिसत आहेत की अजित पवारांनी सुद्धा आपली भूमिका अलिप्त ठेवली. या मुद्द्यावरती ना अजित पवार बोलतात ना शरद पवार बोलतात ना काँग्रेस बोलते. मुळात याचे परिणाम काय होतील हा दुसरा मुद्दा. पण ठाकरेंना जर त्यांचा पक्ष पुन्हा जिवंत करायचा होता तर त्यासाठी मराठी सोडून दुसरा कुठलाच मुद्दा नव्हता हे लक्षात घ्या. आता याच मराठीच्या मुद्द्यावरती पुढे वेगवेगळे रंग दिसू शकतात. आता जसं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मनसेमुळे निर्माण होऊ शकतोय, तर लक्षात घ्या मनसेनं उभा केलेला मराठीचा मुद्दा टॅकल करणं सुद्धा फडणवीसांना जमणार नाही. या सगळ्या स्ट्रॅटर्जी वेगवेगळ्या नियमात आखल्यात. प्रताप सरनाईकांनी मीरा भाईंदरमध्ये येणं आणि त्यांना गो बॅकच्या घोषणा देणं हे प्रताप सरनाईकांसाठी नव्हतं तर हे एकनाथ शिंदेसाठी होतं. त्यामुळे रस्त्यावरची लढाई एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला लढणारे लढण्यासाठी जमणार नाहीये हे क्लिअर कट आहे. ही लढाई रस्त्यावर उतरून फक्त ठाकरे लढू शकतात. त्यामुळे कालचा अविनाश जाधवांचा पूर्ण दिवसाचा ट्रेलर बघितल्यानंतर अनेक लोक म्हणाले फक्त मनसेचा एक छोटा कार्यकर्ता, एक नेता रस्त्यावर उतरला तर अख्ख्या बातम्यांची हेडलाईन बदलली. विचार करा जर राज ठाकरे रस्त्यावर उतरले तर अवघड आहे. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.